मूर्त मूर्त मूर्तिमंत तुझ समान होऊ दे, तुझ समान होऊ दे. येत शरण तव पदासी, देशकार्यी विरमुदे, देशकार्यी विरमुदे.
असू आम्ही सुखाने patthar payatil, मंदिर उभविणे हेच अमुचे शील. अशा ध्येय प्रेरित राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या जन्मशताब्दीनिमित्त Milind Rahatgaonkar मला जे जे भावते ते सर्व या यूट्यूब चॅनलवरून सादर होत आहे संघ प्रचारकांची जीवनकथा.
एकनाथजी रानडे अमरावती जिल्ह्यातील टिमटाला या गावी एकोणीस नोव्हेंबर एकोणीसशे चौदा रोजी रामकृष्णराव आणि रमाबाई रानडे यांच्या पोटी एकनाथ रामकृष्ण रानडे यांचा जन्म झाला. त्यांचं प्राथमिक शिक्षण नागपूरमध्येच झालं. एकोणीसशे पंचवीसमध्ये डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी नागपुरात विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर रा. स्व. संघाची स्थापना केली. लहानगा एकनाथ एकोणीसशे सव्वीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बालांच्या शाखेत जाऊ लागला. एकनाथजींनी नंतर उल्लेख केला होता की रा. स्व. संघाचा परिसस्पर्श जर माझ्या आयुष्याला झाला नसता तर माझं आयुष्य भरकटलं असतं. त्या काळी भारत देश ब्रिटिशांच्या अंमलाखाली असल्यानं स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपण काहीतरी करावं हे एकनाथच्या सारखं मनात यायचं. यातूनच त्यांना आपल्या शाखेतील मित्रांच्या मदतीनं बॉम्ब बनवून युनियन जॅकचं संरक्षण करणाऱ्या ब्रिटिश शिपायांवर तो फेकण्याची योजना आखली होती. पण हे गुपित फुटल्यावर डॉक्टर हेडगेवारांनी एकनाथ आणि त्याच्या मित्रांना बोलावून घेऊन मार्गदर्शन केलं. स्वातंत्र्यप्राप्ती हा केवळ वेळेचा प्रश्न आहे, पण मुळात आपण गुलाम का झालो याचा विचार करायलाच हवा. मूठभर ब्रिटिश आपल्यावर राज्य करू शकतात कारण आपण संघटित नाही आणि आपल्याकडे राष्ट्रीय जाणीवेचा अभाव आहे. प्रथम ही स्थिती सुधारली पाहिजे. त्यासाठी कराव्या लागणाऱ्या कामाला प्रचंड तितिक्षेची गरज असते.
बॉम्बस्फोट घडवून सगळे प्रश्न सुटणार नाहीत. एकनाथला डॉक्टरांचं म्हणणं पटलं आणि कोणताही प्रश्न सोडविण्यासाठी त्या प्रश्नाच्या मुळाशी जाऊन काम करायचं ही शिकवणही त्याला मिळाली. महाविद्यालयात शिक्षण घेत असतानाच एकनाथ हळूहळू संघकार्याशी एकरूप होऊ लागला होता. एकदा त्याला एका विषयावर बौद्धिक देण्यास सांगण्यात आलं. सुरुवातीला एकनाथ नाही म्हणाला, पण नंतर तयारीनिशी तो चांगलं बोलला. त्यामुळे नंतरही त्याला बौद्धिक सत्र घेण्याची जबाबदारी दिली जात असे. यातूनच तो एक उत्कृष्ट प्रभावशाली वक्ता झाला. तो ज्या महाविद्यालयात शिकत होता त्याचं नाव होतं हिस्लॉप. ही ख्रिस्ती मिशनऱ्यांची संस्था होती. तिथे प्रत्येक विद्यार्थ्याला बायबलचा वर्ग अनिवार्य असे. बायबल शिकवणारे प्राध्यापक फिलिप्स हे बाटगे ख्रिस्ती होते. बायबल शिकवताना ते हिंदू धर्माची अत्यंत निंदानालस्ती करत असत. एकनाथला त्यांचा प्रचंड राग येत असे, पण समस्येच्या मुळाशी जाण्याची शिकवण असल्यानं त्यांनी ख्रिस्ती मिशनऱ्यांकडून असं का घडतं हे समजून घेतलं. त्यांच्या लक्षात आलं की आपल्या लोकांना ख्रिस्ती मिशनरी लोकांचा प्रतिवाद करता येत नसे, कारण हिंदूंना आपल्याच धर्माच्या बाबतीत फारसं ज्ञान नसतं. एकनाथांनी मग उपनिषद, वेदांत तत्वज्ञान आणि टिळकांनी लिहिलेल्या गीतारहस्य या ग्रंथांचा अभ्यास सुरू केला. अशातच त्यांनी स्वामी विवेकानंदांच्या जीवनाचा आणि तत्वज्ञानाचा अभ्यासही करण्यास सुरुवात केली. महाविद्यालयात असतानाच एकोणीसशे छत्तीसमध्ये एकनाथांनी नागपूरच्या कामठी आणि अन्य भागात विस्तारक म्हणून काम केलं. शेवटी अनेक अडचणींवर मात करत एकोणीसशे अडतीसमध्ये संघाचा प्रचारक म्हणून महाकोशलमध्ये काम करावयास सुरुवात केली. तिथे रुजू झाल्यावर सगळेजण त्यांना एकनाथजी असं म्हणायला लागले. एकनाथजी जबलपूरमध्ये प्रचारक होते तेव्हाची गोष्ट आहे. जबलपूरमध्ये एक बदमाश व्यापाऱ्यांना त्रास देऊन त्यांच्याकडून खंडणी वसूल करतो असं त्यांच्या कानावर आलं. एकनाथजी ठरवून तो बदमाश खंडणी वसूल करण्यास येणार त्याचवेळी दुकानात ग्राहक म्हणून पोचले आणि त्यांनी त्या गुंडाशी दोन हात केले. एकनाथजींपुढे त्याचा मुळीच टिकाव लागला नाही. त्यामुळे नंतर तो जो गायब झाला तो गायबच झाला. यातून एकनाथजींनी शरीर माध्यम खलु धर्म साधनम हे सिद्ध केलं. एकोणीसशे त्रेपन्न साली एकनाथजींकडे अखिल भारतीय प्रचार प्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली. एकोणीसशे छप्पन्नमध्ये संघाचे तत्कालीन सरकार्यवाह भैयाजी दाणी यांना काही कौटुंबिक जबाबदाऱ्यांमुळे घरी जावं लागलं. तेव्हा श्री गुरुजींनी ही जबाबदारी एकनाथजींवर सोपवली. संघाचा सरकार्यवाह म्हणजे आधुनिक भाषेत मुख्य कार्यकारी अधिकारी. आपल्या सरकार्यवाहपदाच्या कारकिर्दीत एकनाथजींनी संघाचं संघटनात्मक रूप अतिशय सशक्त बनवलं.
यामुळेच त्यांची ही कारकीर्द लक्षवेधी आणि संस्मरणीय ठरली. पूर्वनियोजन आणि पूर्ण नियोजन यावर एकनाथजींचा कायम भर असे. गुरुवारी ते कुठेही असले तरी शक्यतो त्या दिवशी कोणतेही कार्यक्रम ठेवत नसत, कारण गुरुवारी ते आपले राहिलेले कार्यालयीन काम तसेच पत्रव्यवहारांना उत्तर असं सारं अपूर्ण काम पूर्ण करत असत. त्यानंतर ते प्रचारकांसाठी आणि स्वयंसेवकांसाठी वेळ देत असत. एकनाथजींना दोन दृष्टी होत्या. एखादी गोष्ट साध्य करण्यासाठी आपलं अंतिम ध्येय काय आहे आणि त्यासाठी तुर्तास काय करायचं आहे त्याप्रमाणे ते कामाची आखणी करत. एकनाथजींचं काम परिपूर्ण असे आणि इतरांकडूनही ते अशाच कामाची अपेक्षा करत असत. एखादा माणूस अतिशय सामान्य असला, त्याच्या अनेक मर्यादा असल्या तरी प्रत्येकात दैवी अंश हा असतोच, ही त्यांची श्रद्धा होती. समर्पित व ध्येयवादी व्यक्तीनं सक्षमही असलं पाहिजे आणि कठोर परिश्रमानं असाधारण उंची गाठणं शक्य आहे यावर त्यांची अगाध श्रद्धाच नव्हती, तर आपल्या कार्यातून त्यांनी ते सिद्धही केलं होतं. विवेकानंद शिला स्मारक निर्माण करताना त्यांना त्यांच्या याच गुणाचा उपयोग झाला.
नमः श्री विवेकानंदम। राष्ट्र के उत्थानार्थम, विश्व के कल्याणार्थम नमः श्री विवेकानंदम। सुजन सेवा कार्यार्थम संदेश स्मारक का जुड़े ये देश हमारा, बढ़े ये देश हमारा। न कोई भूखा पिछड़ा है प्रयास ये, चलेंगे स्नेह से भुला के दूरियां, उजाले खिलेंगे गौरव के पथ पे, बढ़ेंगे यत्न से सेवा का व्रत ले, तभी तो इसी का संदेश हो साकार। एक भारत विजयी भारत, एक भारत विजयी भारत, एक भारत विजयी भारत, एक भारत विजयी भारत।